इस्लामपूर श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांच्याकडून येणाऱ्या निवडणुका या मतपत्रिकेवरती घेण्यात याव्यात, त्याचबरोबर ईव्हीएम मशीनचा वापर बंद करण्यात यावा, यासाठी वाळवा तालुक्यातील सर्व सामाजिक आणि राजकीय संघटनांच्या वतीने आज येथील तहसील कार्यालयासमोर सह्यांची मोहीम घेण्यात आली. सुमारे 2000 लोकांनी ईव्हीएम मशीन बंद करण्याच्या समर्थना स्वाक्षरी केल्याचे संयोजकांनी सांगितलेले आहे. सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि 2000 लोकांच्या समर्थनाचे स्वाक्षरीचे निवेदन इस्लामपूर तहसीलदार यांना आज देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की पूर्वीचे मतपत्रिकेचे तंत्र बाजूला करून गेल्या काही वर्षात ईव्हीएम मशीनद्वारे इलेक्ट्रॉनिक मतदान करण्याची यांत्रिक पद्धत पूर्वीच्या राज्यकर्त्या वर्गाने स्वीकारली आहे. या तांत्रिक पद्धतीतील हातचलाखी करण्याचे अनेक धोके सबळ खात्रीनिशी पुढे आले आहेत. त्यातून आपण केलेले मतदान हे हातचलाखीने इतरत्र वळवून निकालच फिरवला जाऊ शकतो. या प्रक्रियेत लोकांच्या मताचे पावित्र्य व निर्णयाचे सच्चेपण धोक्यात आल्याने जनतेचा ईव्हीएम तंत्रावरील विश्वास उडाला आहे. निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या घोटाळा मॅनिप्युलेट होत असल्याचे असंख्य पुरावे पुढे आले असून या मशीनच्या माध्यमातून केली जाणारी निवड विश्वासार्ह राहिलेली नाही. अनेक तज्ज्ञांनी ईव्हीएमद्वारे होणाऱ्या मतांचे घोटाळा मॅनिप्युलेशन कसे होते याचे पुरावे दिले आहेत. यापूर्वी झालेल्या निवडणुकांवर रास्तपणे प्रश्न उपस्थित केला आहे. अशा प्रकारची अविश्वासाची भावना केवळ काही तज्ज्ञ वा अल्पसंख्याक लोकांमध्ये आहे असे नाही, तर भारतभर बहुसंख्य शिक्षित व अशिक्षित जनतेतही अशी अविश्वासाची भावना झाली आहे. परंतु ती संघटितपणे पुढे येत नसल्याने त्याविरुद्ध जनआंदोलन उभे राहिलेले नाही. म्हणून अशा संघटित जनप्रबोधनाची व ठोस परिवर्तन घडवणाऱ्या आंदोलनाची आज नितांत गरज आहे. भारतीय संविधान आणि लोकशाही टिकवण्यासाठी इस्लामपूर येथील सर्व पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना एकत्रित होऊन ईव्हीएम हटाव आणि मतपत्रिकेवर बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी यासाठी तहसील कार्यालय इस्लामपूर येथे वाळवा तालुक्यातील मतदार नागरिक यांच्या ईव्हीएम विरुद्ध सह्यांची मोहीम घेऊन आंदोलन केले आहे. सदर आंदोलनाची दखल घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ईव्हीएम मशीन बंद करून पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेवर बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे, अन्यथा येथून पुढील कालावधीमध्ये याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची दखल घेण्यात यावी. ईव्हीएम हटाव देश बचाव या निवेदनावरती विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या आहेत. यावेळी कॉम्रेड धनाजी गुरव, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, डॉक्टर भगवान पाटील, आम आदमी पार्टी, श्री शंकर महापुरे, दलित महासंघ, श्री शाकीर तांबोळी, राष्ट्रीय काँग्रेस, श्री उमेश शेवाळे, संभाजी ब्रिगेड, श्री अमर माने, वंचित बहुजन आघाडी, श्री महावार कांचळ, बहुजन समाज पक्ष, श्री शकील सय्यद, शिवसेना ठाकरे गट, प्राध्यापक संजय बनसोडे, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, श्री रवींद्र चौधरी, भारतीय क्रांती, श्री अरुण कांबळे, Rashtrawadi Congress Sharad Pawar गट, Shri Amol Kamble, CR Sanglikar foundation आणि इतर सामाजिक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.